आरक्षणामुळं आक्रोश समाजात असणार प्रत्येकच, त्यात दुमत असण्याचं कारण नाही, प्र- कारण प्रत्येकाला लेकरू डोळ्यासमोर दिसत असतं, त्याचा वेदना दिसत असतात, त्याच्या डोळ्यातलं पाणी दिसत असतं. एका टक्क्यावर हुकल्यावर काय होतं नोकरीत आणि ऍडमिशन नाही मिळाल्यावर काय होतं हे आई बापाला माहिती आहे. त्यामुळे उद्रेक मनातून तर आहे, पण महाराष्ट्रात असलं काय होणार? छगन भुजबळ खुश असेल की असं व्हायला पाहिजे, परंतु या महाराष्ट्रात होणार नाही म्हणून शांतता राहिल्या. मराठे कधीच असलं पाऊल उचलणार नाही. आणि हे राज्य आमचं आहे, आमच्या जनतेचं राज्य आहे. हा, यांचं काय खानदानी प्रॉपर्टी नाही ती. हे राज्य आमचं आहे, या राज्याचं आणि देशाचा लॉस आम्ही आर- नाही होणार. पण आरक्षण मात्र ओबीसीतून घेणार, सुट्टी नाही त्याशिवाय. पण विरोधकांना सुद्धा अं, मराठा समाजाच्या वतीने सांगणे, कारण सत्तर पंच्याहत्तर वर्षे मराठ्यांनी त्यांनाही मदत केलेली आणि यांनाही केलेली आहे सत्ताधाऱ्यांना, त्यांनी पण जायला पाहिजे ना. बोलल्यावर खरंच दाटून बोलीत का खरंच बोलले बघायला पाहिजे ना, यांची काय भावना आहे. तुमच्यावर ढकलायसाठी तर म्हणत नसतील हे. मग तुम्ही जायचं, खरंच काय म्हणणं आहे म्हणायचं, अजून द्या मराठ्याला ओबीसीचं आरक्षण, काय म्हणतात कळन तरी. आणि जर ते नाहीच म्हणले तर कोणाच्या जीवावर कोणी नसतं, त्यांना लात मारून काढून द्यायला पाहिजे सत्ताधाऱ्यांनी.